Vyaghra shauryam.
यावल तालुक्यात केबल चोरांचा धुमाकूळ. वडरी शिवारात शेतकऱ्यांच्या विद्युत केबल वायरी कापून लंपास. जळगाव जिल्हा प्रतिनिधी बशीर तडवी. यावल तालुक्यातील वडरी शिवारात अज्ञात चोरट्यांनी शेतकऱ्यांच्या विद्युत केबल वायरी कापून नेल्याची घटना उघडकीस आली असून त्यामुळे शेतकरी वर्गात तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. दरवर्षी अशा प्रकारच्या घटना यावल तालुक्यात वारंवार घडत असून केबल चोरीचा प्रकार थांबवण्यात यंत्रणा अपयशी ठरत असल्याचे स्पष्ट होत आहे. शेतात पिकांना पाणी देण्यासाठी टाकण्यात आलेल्या महागड्या केबल वायरी चोरट्यांनी रात्रीच्या सुमारास कापून नेल्याने संबंधित शेतकऱ्यांचे हजारो रुपयांचे नुकसान झाले आहे. सकाळी शेतात गेलेल्या शेतकऱ्यांना केबल कापलेली दिसताच धक्काच बसला. दरवर्षीच तोच प्रकार, प्रशासनाचे दुर्लक्ष. यावल तालुक्यात केबल चोरीचा हा प्रकार नवीन नाही. दरवर्षी हंगामाच्या काळात शेतकऱ्यांच्या केबल वायरी चोरीस जात असून तक्रारी करूनही ठोस कारवाई होत नसल्याचा आरोप शेतकऱ्यांकडून केला जात आहे. चोरटे मोकाट फिरत असून पोलीस व वीज वितरण कंपनीकडून प्रभावी उपाययोजना होत नसल्याने शेतकरी हतबल झाले आहेत. पिके धोक्यात, शेती कामकाज ठप्प. केबल चोरीमुळे शेतकऱ्यांची विद्युत मोटार बंद पडली असून पिकांना पाणी देता येत नाही. त्यामुळे उभ्या पिकांवर मोठा परिणाम होत असून आधीच आर्थिक संकटात असलेल्या शेतकऱ्यांवर आणखी एक संकट कोसळले आहे. गुन्हा दाखल करून चोरट्यांना जेरबंद करण्याची मागणी. या घटनेप्रकरणी संबंधित शेतकऱ्यांनी पोलिसांत तक्रार दाखल करण्याची तयारी सुरू केली आहे. तसेच वडरी शिवारात रात्रीची गस्त वाढवावी, केबल चोरी करणाऱ्या टोळ्यांचा शोध घ्यावा व दोषींवर कठोर कारवाई करावी अशी जोरदार मागणी शेतकरी वर्गातून होत आहे. शेतकऱ्यांचे नुकसान थांबवा, संतप्त शेतकरी. दरवर्षी केबल चोरी होते, पण प्रशासन फक्त बघ्याची भूमिका घेत आहे. आता तरी ठोस पावले उचलली नाही तर आंदोलन करावे लागेल, असा इशारा शेतकऱ्यांनी दिला आहे.